आणि बुलेटिनच्या सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीनं न्यायालयामध्ये सादर केलेल्या आरोपपत्रातनं आणखी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. यामध्ये वाल्मिक कराड याच्याकडे असलेला प्रचंड पैसा आणि त्याच्या श्रीमंतीचा तपशील समोर आलाय. त्यामुळे वाल्मिक कराड याचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. आरोपपत्रातील या नव्या माहितीनुसार पोलिसांनी वाल्मिक कराड याची सगळ्या मालमत्तेचा तपशील खणून काढलाय. वाल्मिक कराड याच्याकडे तीन I-Phone होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड यानं या तीनही आयफोनमधील डेटा डिलीट केला होता. मात्र एसआयटीनं तंत्रज्ञांची मदत घेऊन हा डेटा रिकव्हर केला. त्यानंतर पोलिसांच्या हाती ही महत्त्वाची माहिती आली. वाल्मिक कराडच्या राज्यात अनेक ठिकाणी मालमत्ता आहेत. पुण्यामध्ये सगळ्यात हाय प्रोफाईल समजल्या जाणाऱ्या मगरपट्टा सिटी आणि एफ सी रोड या भागात वाल्मिक कराडची जवळपास एकशे पंधरा कोटींची संपत्ती आहे. याशिवाय वाल्मिक कराडकडे अनेक महागड्या गाड्याही असल्याची माहिती समोर आली आहे. या गाड्या जप्त करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयामध्ये अर्जही केलाय. त्यामुळे या नव्या आरोपपत्रामध्ये कराडच्या संपत्तीचे अनेक तपशील आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती?
ह्या गाड्या जप्त केलेल्या आहेत. आरोपपत्राची कागदपत्र जी आता माझ्या हातामध्ये आहेत त्याप्रमाणे लँड रोवर, ऑडी आणि अशा काही गाड्या ज्या त्याच्या मालकीच्या आहेत त्या पाच गाड्या तरी किमान ह्या तपासपत्रानुसार जप्त करण्यात आलेल्या आहेत.
बर
वाल्मिक कराडकडं आयफोन थर्टीन आणि आयफोन सिक्स्टीन हे दोन मोबाईल फोन आहेत. एकूण तीन मोबाईल फोन आहेत. ते तीन मोबाईल फोन सुद्धा पोलिसांनी जप्त केलेले आहेत. अर्थात त्याच्यातनं जे संभाषण झालेलं आहे त्या दृष्टीनं. पण वाल्मिक कराडची महाराष्ट्रभरामध्ये सुरेश धस यांच्या म्हणण्यानुसार किमान दोन एक हजार कोटी रुपयाची संपत्ती आहे.
हम्म
त्या संपत्तीचे तपशील अद्याप या सगळ्या चार्जशीटमधनं थेटपणे पाहायला मिळालेले नाहीयेत. आता पुण्यामध्ये वाल्मिक कराडची जिथे मी आता उभा आहे त्याच्या मागेच हे आपलं I T park आहे भलं मोठं. त्या I T पार्कमध्ये, त्याच्यानंतर अमेनोरामध्ये, त्याच्यानंतर एफ सी रोडवरती अशा वेगवेगळ्या ठिकाणी पुण्यामध्ये त्याची संपत्ती आहे वगैरे अशा पद्धतीची चर्चा होती. त्याशिवाय लातूरमध्ये, श्यामनगर भागामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, जालन्यामध्ये, बीडमध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी तिरायतांच्या नावावरती जमिनी घेतलेल्या होत्या अशा पद्धतीची माहिती होती. आता आपण जर त्याच्या गाडीचे तपशील पाहिले तर त्या तपशिलातच दिसतंय की त्याच्याकडे सर्वसामान्य लोक ज्या, ज्या गाड्या वापरतात त्याही पेक्षा अत्यंत महागड्या अशा सगळ्या गाड्या होत्या. आता ह्या गाड्या पोलिसांनी जप्त करत असताना त्याचे जे जमीन विषयक व्यवहार होते, त्याचे जे अपार्टमेंट विषयक व्यवहार होते, त्यांनी अमेनोरामध्ये जो एक पूर्ण फ्लोअर विकत घेतला होता अशी जी माहिती होती ती माहिती अजून न्यायालयीन प्रक्रियेतनं आपल्याकडे आलेली नाहीये. पण सुरेश धस आणि ह्या मंडळींनी मात्र सातत्यानं असा आरोप केला आहे की ही संपत्ती त्याच्याकडे किमान दोन एक हजार कोटी रुपयाची आहे. आता ही संपत्ती जर ती दावा केल्याप्रमाणे खरोखरच पोलिसांनी, कारण एक लक्षात घ्यायला हवं प्रज्ञा, मकोका लावण्यात आलेला आहे.
हम्म
मकोकाचा अर्थ आहे संघटित गुन्हेगारी. आणि पोलिसांनी वेळोवेळी रिमांड मागत असताना असं म्हटलंय की अशा पद्धतीनं खंडणीसाठी धमक्या देऊन, वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांना फशीला पाडून, त्यांना दबाव देऊन वाल्मिक कराड आणि ह्या मंडळींनी मोठ्या प्रमाणामध्ये संपत्ती जमा केलेली आहे आणि हे एक संघटित गुन्हेगारीचं मोठं कृत्य आहे. तर ते आणखी तपशील बाहेर यायचे, पण आता असं दिसतं आहे की या क्षणाला तरी सगळे I-Phone, त्याच्या सगळ्या महत्वाच्या गाड्या, त्या गाड्या मात्र पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये संपूर्ण भारतभरामध्ये सुद्धा प्रॉपर्टीज आहेत असं म्हटलं जात होतं, त्या बरोबरीनं अमेरिकेमध्ये सुद्धा किंवा भारताबाहेर सुद्धा काही ठिकाणी प्रॉपर्टी आहेत, जमिनी आहेत असं कळत होतं. त्यांच्यावरच्या जप्ती संदर्भात काही कारवाई केली जाणार आहे का, याबद्दल काही कळू शकले का?
त्याचं जे अमेरिकन कनेक्शन आहे तेही या महाराष्ट्राला पहिल्यांदा एनडीटीव्हीने सांगितलं. ते कनेक्शन काय आहे प्रज्ञा, की त्याच्याकडे काही फोन होते ज्या फोनचं ऍक्च्युली रजिस्ट्रेशन हे अमेरिकेमध्ये झालेलं आहे आणि खास करून विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्या फोनचा वापर करून विधानसभा निवडणुकीमध्ये इन्फ्लुएन्स करण्यासाठी त्यावरून कॉल केले गेले असं म्हटलं. आणि ते तपशील जसे बाहेर आले तसेच मग ही चर्चा सुरू झाली की वाल्मिक कराडनी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरामध्ये जशी गुंतवणूक केलेली आहे तशीच गुंतवणूक ही महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर केली आहे का, दुबईत केली आहे का, मिडल ईस्टमध्ये केली आहे का, अमेरिकेमध्ये केली आहे का? पण ही चर्चा आहे. अजूनही पूर्ण दीड हजार पानाचं जे आरोपपत्र आहे, दोषारोपपत्र, ते अद्याप आलेलं नाहीये कोणा सगळ्यांच्या हातामध्ये. ते टप्प्याटप्प्याने बाहेर येत आहे. जसं पहिल्यांदा ते आलं आणि एनडीटीव्हीने जेव्हा महाराष्ट्राला ते फोटो आणि व्हिडिओतले काही ग्राफ दाखवले तेव्हा महाराष्ट्र हादरून गेला. कालही आपण पाच गुपित साक्षीदारांच्या संदर्भातली महत्वाची गोष्ट, जी नांदूर फाटावर असलेला जो तिरंगा धाबा आहे त्या धाब्यावर असलेला कट सांगितला. तसंच या संपत्तीचे तपशील सुद्धा या दोषारोप पत्रामध्ये असतील तर ते जरूर महाराष्ट्राला कळतील. या क्षणाला आपण एवढंच म्हणू शकतो की त्याच्याकडच्या सगळ्या महागड्या गाड्या, त्याच्याकडचे सगळे महागडे फोन हे पोलिसांनी जप्त केलेले आहेत. आणखी काय काय केलेलं आहे हे पंधरा हजार पानाचं दोषारोपण पत्र जेव्हा मिळेल त्याच्यातनं आपल्याला कळेल.
नक्कीच. तर तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राहुल.